मी जनता दरबार घेत होतो का नाही? ह्या जनता दरबारला सुद्धा खोडा घालायचं काम करते ती तुळजापूरची एक शान. हा नाही, त्याचं कलेक्टरला पत्र काढायला लावलंय, माझ्याकडे पुरावा आहे त्याचा. कमिशनरला फोन केलाय की असा दरबार खासदाराला घेता येतो का? म्हणजे स्वतःची रेषा मोठी करायची नाही. मी म्हणलं, तू 50 घेणं दरबार, माझी कुठं अडचण आहे? पण मला माझ्या लोकांनी निवडून दिले, त्यांच्यासाठी मला काम करायचंय. मला त्याच्यात कुणाचा बाप अडवू शकत नाही. म्हणलं, मला घ्यायचंय. की म्हणजे अधिकारी येणार नाही. ठीक म्हणलं, अधिकारी नाही येणार, मी तहसीलदारकडे जाऊन बसतो. आपल्याला कमीपणा नाही. नाहीतरी आपण ग्रामपंचायतच्या शिपायाकडे बी काम पडलं तर शिपायाला सुद्धा साहेब म्हणून बोलता की आपण. मी बोलतो स्वतः. आम्हाला लाज वाटायचं काही कारण? पण बांधवानो, खासदार हे पद, आमदार हे पद संविधानिक असताना स्वतःची सत्ता आहे म्हणून तिथं रोखायचं पाप जर केलं जात असेल तर अशा वृत्तीला वेळीच ठेचायचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होणं नितांत गरजेचं आहे.